साडेतीनशे वर्षापूर्वी या स्वराज्यातील या महाराष्ट्राच्या मातीतील प्रत्येक पावला हा मरण्यासाठी आणि मारण्यासाठी सुद्धा तयार होता तर त्याच्या ध्यासामध्ये श्वासामध्ये एकच गोष्ट होती की म्हणजे स्वराज्य निर्माण करायचं आहे माझ्या आई बहिणीवर जो अत्याचार होता हे आम्हाला थांबवायचा आहे जे मुघल आपल्या कधीच माघारी हटला नाही कधीच माघारी वळला नाही अरे शेवटच्या श्वासापर्यंत नाही अरे फनिदान देवा लागलं प्राणाचं कधी कुठलाच मौला कधी माघारी वळला नाही त्याच्याना एक एक मौला छत्रपती शिवाजी महाराजांनी मासाहेब दिजांगने जीवडून काढलेले आहेत सगळे निष्ठावंत माझी पासलकर सुद्धा कधीच मरणाला भिली नाही कधीच माघारी वळले नाही प्रत्येक मावळा आपल्या मुलाचं लग्न बाजूला ठेवून आधी लगेच कोटाण्याचं मग माझ्या राहिबाच असं परत तानाजी मालू सर एक कोटाणा मिळवण्यासाठी गेले असं लढले असं लढले अरे एक हात तुमला तरी माघारी वळले नाही हात तुमला तरी लढत राहिले शेवटी ते कोटाणा मिळवला ते माझी प्रमुख देशपांडे आपलं तानाजी मालू सरांनी देखील आपल्या स्वराज्यासाठी बलिदान दिलेलं आहे खबरदार जर टाच मारली जात पुढे तर जिल्ह्या उडवी राई राई येऊया असं परत त्या सरशिद्धी जोर आणि त्याच्या संपूर्ण मुघल सैन्याला भैचकीत करून सोडणारे ते पुढार माझी देशपांडे देखील एका लढाईमध्ये शहीद झाले त्यांना देखील कधी मृत्यूची भीती वाटली नाही त्यांना होत का परिवार स्वराज्यातील प्रत्येक पावड्याला यासाठी प्रत्येक पावला म्हटला अरे समोर मृत्यू दिसत होता मृत्यू कुणाला वाटतय <laughs> समोर मृत्यू दिसत होता पण त्या मृत्यूला तुझी मिठी मारली कारण जन्माला जरी शिवा काशी आलो असेल तरी करताना शिवाजी महाराज वरून वरतोय या गोष्टीची आशा या गोष्टीचा अभिमान बाळगत मृत्यूला मिठी मारणारे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या रक्षणासाठी स्वतःच्या प्राणाचं बलिदान देऊन जाणारे ते शिवा काशी कधी मृत्यूची भीती वाटली स्वतः मृत्यूला मिठी मारली माहीत होत मला सिद्धी जोर पकडणार आहे माहीत होत हा माझा शेवटचा दिवस आहे माहीत होता ह्याच्यानंतर मी कधी माझ्या बायकोला भेटू शकणार नाही मी माझ्या मुलाला पण हा एक एक बावडा कसा निवडून ने काढला नेमका मास्साहेबची जवळ साडेतीनशे वर्षापूर्वी याच आपल्या मातीमध्ये शेतकरी काय करायचे शेतामध्ये धान्य पेरायचे सगळं करायचे एका गावातील सामान्य शेतकरी मासाहेब गेलाय जिजाऊ मासाहेब गेले बासाहेब जिजाऊ ना तुमच्या म्हणण्यावरून पुण्यामध्ये आलो मासा काम करायला लागलो इथे आम्ही धान्य पेरायला लागलो एका पोटासाठी काहीतरी धान्य उभवायला लागलो मासा पण जेव्हा ते आमच्या पोटामध्ये घ्यायची वेळ येते ना मासा इथे लहानकर सगळ्या त्याच्यात थैमान जातात मासाब आम्हाला त्याच्यातलं थोडेही अर्थ भेटत नाही मासाब मासा शेतकऱ्या शेतकऱ्याजवळ गेल्या म्हणल्या अरे लढायला काय झाले स्वराज्यातले माणसं स्वराज्यातले ना फक्त लढण्याचा विचार आहे त्या मासाहेब जिजाऊंनी त्या शेतकऱ्याच्या पाठीवरून हात फिरवला म्हणले अरे पुढच्या दहा दिवसामध्ये तुमची समस्या दूर होईल आणि म्हणून त्या मासाहेब जिजाऊंनी स्वराज्यामध्ये जेवढी काही आठवली की जो कोणी पिकाचं नुकसान करणाऱ्या राजपुत्राला मारल त्याची शकूट पाय तोडून आमच्या लाल मालावर इथे घेऊन येईल त्याला एक सोन्याचं कड बक्षीस दिलं जाईल त्याला पाहिजे ती भेट वस्तू म्हणून दिली जाईल आणि म्हणून या आपल्या स्वराज्यातील प्रत्येक गावातील तरुण उठले प्रत्येक तरुणाला वाटलं काहीतरी बक्षीस मिळवता येईल प्रत्येक तरुण सकाळी उठल्याच्या नंतर रानडुकर मारायला लागला पण याच गावामधील एका सर्वसामान्य छोट्याशा गावामधील एक छोटासा लेकर आपल्या आई जवळ जात आपल्या वडिलांजवळ जाते आणि म्हणते आई बाबा तुम्ही ऐकलं का तर धवंडी देणार आपल्या गावामध्ये आलं होत त्यानं धवंडी दिली की शेतामध्ये जे रानडुकर आपलं नुकसान करतात ना त्या रानडुकराला मारायचं त्यांची शेपूट तोडायची त्यांच्या पाया तोडायचे आणि लाल महालावर यायचं मासा आपल्याला काय करणार आहे तर सोड्याचं कडबक्षी आहे तेव्हा आई हळू जवळ आली ते वडील हळू त्याच्या जवळ आले डोक्यावर हात फिरवला पडला मला पण छोटासा आहेस ते बर तुला काय करायचं सोन्याचं कळत तुला जे पाहिजे ते आम्ही देतो ना कशा हवंय तुला सोन्याचं कळत तेव्हा त्या छोटासा पोरगा लढत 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 रडत आपल्या आईला पडला त्याच्यासाठी अरे एवढा महान राजाला एवढा महान आईला मला कदाचित भेटण्याची वेळ आहे मला ते सोन्याचं कडक मिळवण्यासाठी नाही जायचं ना तर मारायला मला मासाहेब जिजाऊंची ती कौतुकाची थाप हवी आहे मासाहेब जिजाऊंच्या डोळा मुखासून पडलेले ते माझ्यासाठी कौतुकाचे कौतुकाचे दोन शब्द हे माझ्या एका कड्याशी राही तर माझ्यासाठी असंख्य संपत्ती एवढं महान त्याचं मुलं त्याचे कर्ती आहे हे छोटासा मुलगा आपल्या मोठ्या भावाला घेऊन सकाळी डबाचा नानामध्ये गेला दिवसभर इकडं तिकडे राणाला फिरतोय रान टुकर फिरतोय का फक्त इकडं तिकडं फिरत राहिले सायंकाळी वेळ व्हायला वे वे लागली पाच वाजले सहा वाजले आणि सहा वाजता हे ग्रान त्याने शिकार केली शेपूट तुडली पाय तोडले आणि घेऊन लाल समोर आला दोघेही भावाले अरे सहा वाजता शिकार केली सहा वाजता शिकार केल्या तर जायला अकरा वाजता रात्रीचा वेळ झाला आता लाल समोर गेला महेरच्या सैनिकमध्ये त्यांना म्हणतायत की मासाहेब मंदिर आणि बघा आम्ही शेपूट तोडून आले आम्ही पाया तोडून आणले आणि आम्हाला बाळासाहेब जिजाऊ यांच्याशी एकदा भेटायचं ते सैनिक म्हणणार तू येणार का खोला झाला बाबा एवढा वेळ झालाय मासा माता झोपल्या असतील परंतु ती दोन्ही भावंड ऐकायला का तयारच नव्हती आता एवढा सगळा बाहेर बोलतो चालू आहे म्हणून मासाहेबांचा वेळ आवाज गेला आणि मासाहेबांना वाटले तर बघावं तरी बाहेर नेमकं काय चालू आहे म्हणून मासाहेब तेवढ्या रात्रीच्या वेळेला त्या लाल महालाच्या बाहेर आले

त्याच्या डोळ्यामधून लागले आणि मासाहेब जिजाऊना मरायला लागला मासा सोन्याचा कडक मिळावं म्हणून आलो मी माझ्या आईला बी सांगितलं मी माझ्या बाबाला बी सांगितलं मी माझ्या भावाला बी सांगितलं की मला सोन्याचं कडक बक्षीस नको अवघा मला वाटत होता मासा मी गव्हा लाल महालामध्ये येतो कधी तुमची कौतुकाची थाप कौतुक वाटलं तर मुलाचं छोटस पोर काय एवढे चांगले याचे विचार कौतुकाची थाप का मिळवण्यासाठी आलं म्हणते मासा म्हणे त्याच्या डोळ्यावर डोक्यावर हात ठेवताला पाठीवर कौतुकाची थाप फिरवली तर म्हणला मासा तुझं नाव काय रे तेव्हा ते छोटस पोर म्हणतंय मासा माझं नाव तानाजी आणि हा माझा भाऊ सूर्याजी मासा म्हणला खूप बहादूर दिसतोय येतो का आमच्या स्वराज्यामध्ये ते म्हणला हो मासा येतो की पण नेमकं काय करावं लागेल तेव्हा मासा म्हणल्या झोपायचं आणि स्वराज्यावर जर कुणी आपली नजर टाकली त्याला कापायचं फक्त एवढंच काम तुला करायचं ते माणूस रे छोटासा होता का तेव्हापासून स्वराज्यामध्ये आला पुढं आणून